आज खऱ्या अर्थाने अभिमानाची थाप पडली ती म्हणजे की आपल्या गावातच आपला सत्कार होणे. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज मी निघाली गावाला, कारण की यात्रा सुरू झाली आहे ना. मग काय, घरी येताच बघते काय, सोनूनी कोरोनामध्ये कोय लावली होती आणि त्याचा हा सुंदर असं आंब्याचं झाड झालं. सुंदर असे त्याला आंबेसुद्धा आलेले आहेत. आणि त्याचबरोबर बघताय ना, ऊन भयंकर आहे, पण तरीसुद्धा गावाला जायची ओढ कधीच थांबत नाही. आणि हे सोन्याने डोक्यावरती पोतं आणलंय ना, तशी माझी आजी आणायची. आणि जो उपक्रम आपण पुण्यामध्ये राबवला होता तोच उपक्रम आपण आपल्या गावाच्या घराच्या इथे सुद्धा केलेला आहे. आणि त्याचबरोबर सगळी कामं उरकली पटापटा, सगळं सामान आणलेलं भरून ठेवलं, जेवण केलं आणि ह्या छोट्या मुलांचा डान्स पाहण्यासाठी निघालो. सगळ्याच मुलांनी खूप सुंदर डान्स केले आणि त्या ठिकाणी त्यांनी दाखवून दिलं की गावाकडची मुलं कुठल्याच क्षेत्रात कमी नाहीत आणि तिथे लपलेले कलाकार बघायला भेटले आपल्याला. यात्रा म्हटलं की छानसे असे सगळे एकत्र येतात, कारण की रोजच रानातली कामं चाललेली असतात. मग त्यातून हे छोटंसं मनोरंजन. अचानकच माझं नाव घेतलं आणि मला सत्कारासाठी बोलवलं आणि आपल्या गावात आपला सत्कार होणे ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरंच खूप खूप धन्यवाद, तुमचं प्रेम आशीर्वाद कायम माझ्यासोबत राहू द्या. आणि त्याचबरोबर हे जे छोटे छोटे चिमुकले दिसतात आहे ना, त्यांनी भरपूर अशा स्पर्धा परीक्षांमध्ये भरघोस असं यश मिळवलेलं आहे, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन.